Miraj तालुक्यातील कर्नाळ गावामध्ये राहणाऱ्या एका महिलेला सामायिक असलेलं बाथरूम स्वच्छ का केलं नाही असं विचारल्याच्या रागातून काठीनं मारहाण करत शिवीगाळ केल्याचा प्रकार घडून आलाय. सदरची घटना ही बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी मिनाज समीर मुलानी वय वर्ष 26 राहणार कर्नाळ यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दीर झाकीर अल्लाउद्दीन मुलानी, सासरे अल्लाउद्दीन निजामुद्दीन मुलानी आणि सासू मैमून मुलानी या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी मिनाज मुलानी या आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कर्नाळ गावामध्ये राहतात. बुधवार दिनांक 11 रोजी मिनाज या घरी असताना त्यांचे दीर झाकीर यांनी त्यांच्यात सामायिक असलेलं बाथरूम का स्वच्छ केलं नाही असं विचारलं. त्यावेळेस मी ते करणार नाही, तुम्हाला विचारणारे कोण असं म्हणत शिवीगाळ करून काठीनं डोक्यात मारून जखमी केलं. त्यानंतर सासू आणि सासरे यांनी देखील शिवीगाळ केली. घडलेल्या या प्रकारानंतर मिनाज मुलानी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi.